आदरणीय श्रीमंत बाबाजी महाराज, आदरणीय राणीसाहेब, आदरणीय शिवेंद्र राजेजी, रमेशजी, सुधीरजी, उपस्थित सज्जन माता भगिनी. खरं म्हणजे बाबाजीराजांच्या उत्कृष्ट भाषणानंतर कुठल्याही भाषणाची जरूर नाही. मोठा आशय ज्याच्यावर आम्ही 2-2 तास 3-3 तास बोलू, तो काही मिनिटाच्या साध्या सोप्या भाषेतल्या भाषणातून आपल्यासमोर पोहोचला. त्यांच्या भाषणात काहीही चूक नव्हती. एकच चूक होती की हे सगळं मी केलं असं त्यांनी वारंवार सांगितलं, तसं नाही आहे. हे केलं आहे विवेक वगैरे वगैरे सगळे कार्यकर्त्यांनी मिळून. मी त्याच्यात काही केलं असेल तर तारीख दिली, बस एवढंच केलं आहे. परंतु या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने एक मोठी गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे. एका अर्थाने एक दार उघडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण वारंवार ती गोष्ट सांगून आली आहे. आज आपला देश अतिशय भाग्यवान देश आहे. जेव्हा जेव्हा अशी वेळ येते की हा देश त्याच्या प्रकृतीसहित समाप्त होणार, एवढं मोठं संकट देशात उपस्थित होतं, त्या त्या वेळेला त्याचा उपायही इथे उभा राहतो. आणि वातावरण उत्पन्न करणारे संत महात्मे आणि त्या वातावरणाच्या आधारावर एक दिशा घेऊन पुरुषार्थ करणारे अत्यंत कर्तृत्व संपन्न अशा प्रकारचे महापुरुष असे सतत आदी काळापासून आजच्या या क्षणापर्यंत या देशात उपस्थित झालेले आहेत. त्याच्यामुळे हा देशही चिरंजीव झाला आणि या देशातल्या सगळ्या लोकांना सतत प्रेरणा देणारं एक चरित्र, दोन चरित्र, 10 चरित्र, कधी कधी हजारो चरित्र असे आपल्या अवताल भोवताल उपस्थित असलेली दिसत असतात त्या त्या वेळेला, आणि त्यांची प्रेरणा कायम राहते. म्हणून कितीही भटकलं बाकीचं जग तरी आपला देश हा थोडा इकडे तिकडे होईल, भटकून येईल चार ठिकाणी, पण परत एका सन्मार्गावर येऊन मार्गाधारे वर्तावे विश्वमोहरे लावावे असं करायला पुन्हा तयार होतो. ही आपल्या देशाला खरोखर मिळालेली दैवी देणगी आहे आणि ती देणगी उगीच नाही मिळालेली. हे काम जगात व्हायची नित्य आवश्यकता असते आणि ते काम झालं पाहिजे ही जबाबदारी आपल्या खांद्यावर ईश्वराने टाकलेली आहे.
आणि त्याच्या मागची प्रेरणा एकच आहे. सत्ययुगातले कथांपासून आजच्या घडणाऱ्या घटनांपर्यंत असं जे जे होतं त्याच्या मागची प्रेरणा तपासली तर ती काही वेगळी दिसत नाही, वेगळी नाहीच. आता या पुस्तकाच्या शेवटी उपसंहारामध्ये रामचंद्रपंत अमात्यांचं आज्ञापत्र, त्याचा उतारा आहे. त्याची सुरुवातच आहे. शिवाजी महाराजांनी काय केलं ते हे राज्य, असे शेवट आहे त्याचा. त्या सुरुवातीला त्यांनी सांगितलं की ईश्वरांनी हे राजे का उत्पन्न केले, तर धर्मपथावर समाजाला अढळ ठेवण्याकरता केले. आपलं राष्ट्र का उत्पन्न झालं? बाकीची राष्ट्र जगातली सर्व्हायवल, त्याच्याकरता समूह पाहिजे. एकटा माणूस जगू शकत नाही, फार अशक्त आहे, म्हणून मिळून जगलं पाहिजे. मिळून जगण्याकरता काहीतरी आधार पाहिजे, तर कोणता तरी मानवनिर्मित कृत्रिम आधार निवडून तो आधार सगळ्यांनी मानावा, सतत मानत राहावा याकरता एका सत्तेची निर्मिती करून त्या सत्तेच्या दंडाच्या आधारे सगळ्यांना एकत्र ठेवून आणि आपल्या सामूहिक स्वार्थाचा उपक्रम जगात करायचा, मोठं व्हायचं. तेही ईश्वरीच प्रयोजन आहे. माणसांनी स्वार्थी विचार केला असला तरी असं होऊ देताना ईश्वराने काही स्वार्थी विचार केलेला नाही, त्याच्यामुळे त्यांचंही योगदान असतं. विवेकानंद सांगतात प्रत्येक राष्ट्राचं प्रयोजन असतं. तर जगासमोर एका सामरिक सत्तेचा आदर्श प्रस्थापित करणं त्या काळच्या जगासमोर हे रोमन साम्राज्याचं ध्येय होतं. रोमन साम्राज्य त्याच्याकरता जन्माला आलं, ते करत मोठं झालं आणि ते प्रयोजन संपल्यावर संपून गेलं. अशी दोन तीन राष्ट्रांची त्यांनी उदाहरण दिली आहे. अशी बाकीची राष्ट्र आहेत, पण आपलं जे राष्ट्र आहे ते सर्व्हायवल करता निर्माण झालेलं नाही, कारण आपल्यासमोर सर्व्हायवलचा प्रश्नच नव्हता. सुजल सुफल मलयज शीतल मातृभूमी आपली, त्यात आपण मुठभर संख्येचे लोक आणि ती चारी बाजूनी सुरक्षित, पाणी आणि पर्वत. त्यामुळे जगण्याचा प्रश्न आपल्यासमोर नव्हता, सुरक्षिततेचा प्रश्न आपल्यासमोर नव्हता. भरपूर होतं, समृद्धी होती.
आणि त्यामुळे फुरसतही मिळाली आणि समृद्धी भोगता भोगताही लक्षात आलं की समृद्धीला एक मर्यादा असते. कितीही समृद्धी झाली तरी एक क्षण असा येतो की त्याच्यात मन रमत नाही, मनात एक पोकळी कायम राहते, एक रिक्तता, एक अपुरेपण असं असतं, समाधान राहत नाही. समाधान बाहेरच्या सुखात नाही. म्हणून आपण आतमध्ये शोध घेतला आणि मग आपल्याला आपल्या पूर्वजांना ते सत्य गवसलं की सगळं अस्तित्व एक आहे. अस्तित्व एक आहे म्हणजे सगळे आपले आहेत, वसुधैव कुटुंबकम. आणि म्हणून आपल्याला एक शाश्वत सुखाचा मार्ग सापडला, जीवनाचं सत्य उमगलं, तर तो सगळ्यांना द्यायला पाहिजे. अर्थ काम हे सहज प्रवृत्तीने माणसाला कळतात. त्याचा उबग आला म्हणजे मोक्षाचीही भावना मनात निर्माण होते. परंतु हे सगळं एकत्र प्राप्त करून देणारा धर्म नाहीये आणि तो पहिला पुरुषार्थ आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष असं आपण म्हणतो. ते सगळ्या सुखाचं कारण आहे. धर्मात अर्थश्च कामश्च सधर्मम किम न सेव्यते असं व्यास महर्षींनी विचारलंय महाभारतात. तो धर्म सर्व जगाला देण्याकरता ऋषींच्या घोर तपस्येतून, परिश्रमातून राष्ट्र उत्पन्न झालं अशी ऋचा आहे. भद्रमिच्छंत ऋषय स्वर्विदा तपोदीक्षाम उपसे दुरग्रे ततो राष्ट्रम बलम ओजश्च जातम. आता हे फक्त तेव्हाच सांगितलं आहे असं नाही, हे वारंवार जे तेव्हापासून प्रयत्न झाले आपल्या देशाच्या समृद्धीकरता, सुरक्षेकरता, आपल्या देशाचं उत्थान जेव्हा जेव्हा झालं तेव्हा तेव्हा त्यावेळच्या उत्थानकर्त्यांनी जे जे म्हटलं आहे त्याच्यात आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळतात, आजही मिळतात. आता परवा माझ्या हाती एक पुस्तक पडलं, the Indian resistance. लेखकांनी लिहिलं, 12 वर्षांनी पुन्हा तपासलं, त्यातल्या काही त्रुटी होत्या, काही कालबाह्य झालेल्या गोष्टी त्या खोडल्या, मार्जिनमध्ये सुधारणा आपल्या शाईनी पेननी करून ठेवल्या, तर ते तसंच त्या सुधारणा केलेल्या त्या हस्ताक्षरासहित एक प्रकाशित झालेलं पुस्तक आहे, the Indian resistance. लेखक कोण? सुभाषचंद्र बोस. आणि पहिलं प्रकरण त्याचं ते सुरू करतात, ते भारताच्या इतिहासापासून सुरू करतात. ते म्हणतात, इंग्रज असं म्हणतात की इंग्रजांमुळेच आता एक राज्य आणि त्याच्यामुळे आपलं एक राष्ट्र आहे, नाहीतर आपण अनेक राज्यांनी चालवलेल्या राज्यांचा जमावडा होतो, पण हे चुकीचं आहे.
भारताचा विचार करताना दशकात, शतकात, सहस्रकात मोजून चालत नाही, युगायुगात मोजावा लागतो, इतका जुना तो इतिहास आहे. आणि त्या सगळ्या इतिहासामध्ये हे सगळं वेगवेगळं असलं तरी एक राष्ट्रजीवन समान हेतू धरून हे चालत आलेलं आहे. आणि मग ते तेव्हापासून जी आक्रमण झाली त्याचा सगळा करता करता मोगली आक्रमणाचा, इस्लामच्या आक्रमणाचा उल्लेख करतात आणि सांगतात की दोन शक्ती उत्पन्न झाल्या. पश्चिमेमध्ये शिखांची सत्ता आणि दक्षिणेमध्ये मराठ्यांची सत्ता. आणि मराठ्यांच्या सत्तेचे अध्वर्यू होते छत्रपती शिवाजी महाराज. शिखांची सत्ता काही काळ चालली, नंतर इंग्रजांशी पाला पडला तेव्हा त्यांच्या कपटनीतीमुळे लवकर लयाला गेली. परंतु मराठ्यांची सत्ता ही पुष्कळ वर्ष चालली, सगळ्या भारतभर पसरली आणि तिने हे सगळं आक्रमण परतून लावलं. आणि वर्णन करताना ते आधार हेच सांगतात सगळे. हा भारतवर्ष असा एक का राहिला, मुख्य कारण आहे हिंदू धर्म, असं वाक्य आहे त्याच्यात. पूर्वी राय नावाच्या संशोधिका आहेत, सुभाषबाबूंवर संशोधन करणाऱ्या, त्यांनी ते पुस्तक मिळवून पाहून पुन्हा छापलेलं आहे. सुभाषबाबूंच्या हस्ताक्षरातल्या दुरुस्त्या तशाच ठेवल्या आहेत त्यांनी. काही आउट ऑफ डेट झालेले पॅरेग्राफ सुभाषबाबूंनी असे काटून टाकले, ते काटणंही तसंच ठेवलेलं आहे. पण सांगायची गोष्ट म्हणजे सुभाषबाबूंनाही जेव्हा ही प्रेरणा वाटते, ती प्रेरणा कोणची आहे, ती हीच आहे. सुभाषबाबू त्या पुस्तकात स्वतःला लेफ्टिस्ट म्हणवतात, काँग्रेसमधला लेफ्टिस्ट ग्रुप, त्याच्यातली नावं कोणची, लेफ्टिस्ट कोण कोण होते, लोकमान्य टिळक, बाबू अरविंद घोष. ते जेव्हा लेफ्टिस्ट म्हणतात तेव्हा काही आमूलाग्र सुधारणा ज्यांना व्हाव्याशा वाटतात, संपूर्ण स्वातंत्र्याचा आग्रह आत्ता करायचा असं ज्यांचं म्हणणं आहे, जहाल गट ज्याला आपण इकडे म्हणतो त्याला ते लेफ्टिस्ट म्हणतात. ही प्रेरणा ही सगळी तीच आहे. समकालीनांचं त्यांनी वर्णन केलं आहे, सगळ्या राजकीय प्रवाहांचं वर्णन केलं आहे. सगळ्या पुस्तकातून हे लक्षात येतं की स्वातंत्र्याकरता सगळ्यांचेच प्रयत्न हे कोणत्या प्रेरणेतून चालत होते. आता त्याला हिंदू हा शब्द सगळे वापरत नाहीत, सुभाषबाबूंनी वापरला आहे संकोच न करता, पण सगळे नाही वापरत, पण त्याचा कंटेंट जो सांगतात तो हाच कंटेंट असतो.
या कंटेंटला घाबरणं जेव्हा आपल्या मनात आलं तेव्हापासून गडबड झाली. घाबरायचं काही कारण नाही, कारण हा कंटेंट काही कोणाच्या विरुद्ध नाही आहे. हिंदू ॲज अपोज टू मुसलमान असं नाही आहे. ही व्याकरणाच्या दृष्टीने शैव, शाक्त, गाणपत्य, सौर, बौद्ध, जैन, शीख, मुसलमान, ख्रिश्चन ही सगळी नाउन्स आहेत, नावं आहेत. विशिष्ट प्रकारचा ग्रंथ मांडणारे, विशिष्ट प्रकारचं मत मांडणारे, हे त्यांची नावं आहेत. हिंदू हे असं नाव नाही आहे. हे सगळे एका विशिष्ट स्वभावात जेव्हा वागू लागतात तेव्हा त्या स्वभावाचं वर्णन करणारं ते विशेषण आहे. याला लाजायचं कारण काय? आणि ते विशेषण अत्यंत उदात्त गोष्ट सांगतं की सगळ्या विविधतांना स्वीकार करा, सगळ्यांना स्वीकार करा. म्हणून महाराष्ट्रातले मराठे तामिळनाडूमध्ये जातात, तिथे ते परके वाटत नाहीत, आजही वाटत नाहीत, कारण कंटेंट प्रकार नाहीच आहे, तो तिथलाच आहे, तो तिथलाच आहे. फक्त त्या त्या लोकांनी तिथे वर्तन कसं केलं हे लोक पाहतात आणि त्याच्यामुळे ज्यांनी योगदान केलं त्यांचा स्वीकार सहज होतो. सगळ्या भाषांमधलं साहित्य पहा, हीच गोष्ट तिथे सांगितलेली आहे. व्यवहारशास्त्र जसं दासबोधात सांगितलं आहे तसंच तिरुक्कुरलमध्ये सांगितलेलं आहे. हा एकतेचा धागा धर्मप्राण भारत देशाचा धर्मातून येतो. धर्म म्हणजे पूजा नाही, धर्म म्हणजे हे खा ते खा, हे खाऊ नका, शिवू नका वगैरे वगैरे नाही, हा धर्म नाही. धर्माची मूल्य ही सत्यामधून आलेली आहेत. प्रेम म्हणजे सत्य, करुणा, सुचिता आणि तपस असं वर्णन आहे. तर याला लाजायचं काही कारण नाही. याचा गौरव मनात घेऊन जेव्हा माणूस उभा राहतो तेव्हा सगळं ठीक होतं. मोगल आक्रमणाविरुद्ध प्रयत्न नाही झाले का? प्रयत्न ज्या दिवशी आक्रमक भारताच्या सीमेत आले, काबूल जाबूल ओलांडून इकडे आल्याबरोबर प्रतिकार सुरू झाला. हे अनंगपाल, ललितादित्य तेव्हापासून परंपरा आहे संघर्षाची. हा हिंदुस्थानच्या संघर्षाचा इतिहास आहे पूर्ण. अनेक प्रयोग केले लोकांनी. इस्लामी आक्रमणाचं स्वरूप जोपर्यंत लक्षात आलं नाही तोपर्यंत ते उपाय विफल झाले. उत्कट त्यागाच्या आणि शौर्याच्या कथा आहेत, उत्कट बलिदान आहेत, प्रेरणा उत्पन्न करणारी चरित्र, पण यश नाही मिळालं.
आणि या सगळ्यांचा कसा अभ्यास केला असेल माहीत नाही, पण या सगळ्यांचा अभ्यास करून या सगळ्यांच्या चुका सुधारून शिवाजी महाराजांनी जो उपाय केला तो लागू पडला. आणि तो उपाय लागू पडल्याबरोबर जसं कोरोनामध्ये व्हॅक्सिन मिळाल्याबरोबर लोकांनी व्हॅक्सिन टोचून घेतलं, तसं शिवाजी महाराज आग्र्याहून परत आले. औरंगजेब त्यांना कैदेत टाकूनही मारू शकला नाही आणि ते परत आले आणि सही सलामत स्वराज्य पुन्हा आहेच तिथे. हे जेव्हा सगळ्या देशात झालं तेव्हा राजस्थानमध्ये सगळ्या राजपूत सरदारांनी आपली भांडणं विसरून दुर्गादास राठोडच्या नेतृत्वाखाली जो संघर्ष केला, पुन्हा मोगली सत्तेचं पाऊल राजस्थानात पडू शकलं नाही. छत्रसालांनी आपलं राज्य स्थापन केलं. चक्रध्वज सिंह नावाचा राजा कूचबिहारचा होता, तो तिकडल्या दुसऱ्या एका राजाला पत्र लिहितो की शिवाजी महाराजांनी पश्चिमेत जसं केलं तसं आपण इथे करून या पाखंडी लोकांना समुद्रात बुडवून टाकू, आपण मिळून लढू, असं पत्र लिहितो तो. शिवाजी महाराजांची प्रेरणा. शिवाजी महाराजांचं राज्य तेव्हा किती होतं? आज सरकारी महाराष्ट्र आहे तेवढंही नव्हतं. परंतु शिवाजी महाराजांचा आग्र्याहून परत आल्याबरोबर हे निश्चित झालं की आता the Swarajya has come to stay. सगळ्यांना उपाय सापडला आणि सगळ्यांचे संघर्ष सुरू झाले आणि सगळे यशस्वी झाले. मग पुढे जी काही परकीयांची सत्ता राहिली ती स्वकीयांच्या दयेवर राहिली. इंग्रजमध्ये आले नसते तर कदाचित संपूर्ण सात्मीकरण होऊन आपला देश हा या सगळ्या पूजा राहूनही एकसंध देश असा दिसला असता. तेच चालत आलाय. आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींची 350 वर्ष चालू आहे. त्यांचं सगळं पाहिलं राज्यकर्तृत्व, सामाजिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय सगळ्या क्षेत्रात त्यांनी जे जे केलं आहे त्याच्या मागची प्रेरणा लगेच लक्षात येते. तीच प्रेरणा चालू राहील. आणि म्हणून इंग्रजांच्या विरुद्ध लढताना सुद्धा शिवाजी महाराज इथेच होऊन गेले. इथे सुद्धा त्यांचं त्या पद्धतीने स्मरण व्हावं म्हणून जागरण केलं, रायगडावर उत्सव सुरू केला, टिळकांनी ते सगळं शोधून काढलं वगैरे वगैरे. अशी इथे स्थिती असताना सुद्धा रवींद्रनाथ टागोरांनी शिवाजी महाराजांवर कविता लिहिली. दक्षिणेमध्ये सिनेमामध्ये शिवाजीचं काम केल्यामुळे गणेशन यांचं नाव शिवाजी गणेशन पडलं.
कारण या काळात शिवाजी महाराज नसले तरी शिवाजी महाराजांचं योगदान हे माणसाला लगेच कळलं, बिना भाषणाने कळलं. इतके मोठे शब्द त्याच्या शब्दकोशात नसतानाही कळलं, कारण ते मनात आहे, तो आत्मा आहे, त्याला स्पर्श झालेला कळतो. आणि म्हणून हे पुस्तक जे लिहिलं आहे की तंजावरमध्ये मराठे गेल्यावर तिथे काय काय झालं आणि त्यांनी काय काय केलं. ते सशक्त असताना ते सुद्धा लढले आहेत धर्माकरता. हिंदू समाजाचा बचाव त्यांनी सुद्धा केलेला आहे, राज्य विस्तारही केलेला आहे, अधर्माची सत्ता उखडून काढून धर्माची सत्ता स्थापन केलेली आहे. ती स्थिती शक्तीची नव्हती तेव्हा सुद्धा कला संस्कृती या सगळ्या उत्तेजना, या सगळ्या प्रेरणादायक गोष्टी तिथे त्यांनी वाढवल्या. म्हणजे सर्व स्थितीत जे करायचं ते धर्माकरता मरावे, मरोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. धर्माकरता हे सगळं. ही आपली मूळ प्रेरणा आहे. ही आपल्या देशाला हा प्राण आहे. याकरता देश जेव्हा उभा राहतो तेव्हा तो उन्नत होतो आणि याला जेव्हा विसरतो तेव्हा तो अधःपतित होतो. हाच आपला इतिहास आहे. त्या इतिहासाचं पुन्हा एकदा प्रत्यंतर घडवणारं हे पुस्तक आहे. त्यात माहिती तर सगळी आहेच, पण त्या माहिती मागचं प्रेरणेतलं तत्व काय होतं त्याचंही वर्णन आहे, साधारण वर्णन आहे. आणि त्याची पुन्हा एकदा जरूर आहे. पूर्वी परचक्र आली, ती बाहेरून आली, ती दिसत होती. त्राटका दुरून आरडाओरडा वगैरे सगळं ऐकू आला, मग सावध झाले आणि एका बाणात काम झालं. पण पूतना दिसली नाही, ती मावशी बनून आली, स्तनपान करवण्याकरता आली. कृष्ण होता म्हणून बरं झालं, ओळखलं त्यांनी. आज स्थिती तशीच आहे. हजार वाटांनी आपल्याला पत्ता लागू न देता घुसताय आक्रमण. ते सर्व दृष्टीने उच्छेदक आहे, आर्थिक दृष्टीने, सांस्कृतिक दृष्टीने, आध्यात्मिक दृष्टीने, राजकीय दृष्टीने, सर्व दृष्टीने. आणि भारत मोठा झाल्यावर ज्यांच्या स्वार्थाची दुकानं बंद होतील त्या सगळ्यांना काळजी आहे की हा मोठा होऊ नये, म्हणून सगळी शक्ती एकवटून आणि सर्व प्रकारची प्रत्यक्ष शारीरिक आक्रमणापासून तर सूक्ष्म आक्रमणापर्यंत सगळ्या पद्धतींचा पद्धतशीर उपयोग करून हे आक्रमण सुरू आहे. पण असलं म्हणून घाबरून जायचं कारण नाही. शिवाजी महाराजांच्या काळी अशीच परिस्थिती होती. काही आशेला जागा होती का? गणित मांडलं असतं त्या काळी तर भारताच्या उत्थानाची काही आशाच नव्हती, स्वतंत्र व्हायची आशाच नव्हती. फक्त वेळाचा प्रश्न होता केव्हा होतो. परंतु एक फॅक्टर असा असतो, जीवनी शक्ती प्रत्येक राष्ट्राची, आणि आपली जीवनी शक्ती ही सगळ्या विश्वाचा आधार असल्यामुळे ती राहणारच आहे. ती न मरणारी अमर जीवनी शक्ती आहे. तिचं नाव धर्म आहे. सृष्टीच्या उत्पत्तीपासून त्या धर्माचा जन्म झाला आणि सृष्टी असेपर्यंत त्याची आवश्यकता राहणार आहे आणि ती आवश्यकता पूर्ण करायचं काम ज्यांना दिलेलं आहे त्यांना म्हणूनच काळ जिवंत ठेवणार आहे आणि वेळोवेळी वाढवतही राहणार. त्याच्यामुळे या विश्वासाने आणि केवळ याच्यावर अवलंबून न राहता आपला पुरुषार्थ तसा उभा करायचा, याची प्रेरणा जागवली पाहिजे, ही काळाची आवश्यकता आहे. आणि ती प्रेरणा जागवण्याकरता ही माहिती, अशी माहिती ही फार उपयुक्त आहे, फार प्रेरक आहे, ती सगळीकडे पसरली पाहिजे. म्हणून या पुस्तकाची भाषांतर झाली पाहिजेत वगैरे जे म्हटलं त्याला मी सुद्धा पाठिंबा देतो आणि कुठे कुठे होऊ शकतं तिथे हातही लावीन, कारण हे पुस्तक सगळ्यांच्या वाचनात आलं पाहिजे. ते केवळ महाराष्ट्रातले लोक तामिळनाडूत गेले आणि त्यांनी काय काय केलं याकरता नाही, तर एका समान प्रेरणेतून आले असल्यामुळे भाषेचे, पूजा पद्धतींचे, खानपान रीतिरिवाजाचे भेद आपले उरत नाहीत. हे सगळं आपापलं कायम ठेवूनही आपण एकमेकांमध्ये बंधुवत असा व्यवहार करू शकतो. तो करू शकतो त्याचं मूळ कारण हे आहे. आणि त्या कारणाकरता आपण जर जीवन जगत राहिलो तर आपल्या राष्ट्राला मोठं करू, जगाला धर्म शिकवू, जगाला सुखशांतीचा नवा मार्ग देऊ आणि स्वतःचंही जीवन धन्य करू. असा एका दगडात तीन पक्षी मारणारा हा मार्ग आहे. आणि म्हणून सवलतीच्या किमतीत आज ते पुस्तक विकत घ्या, वाचा आणि ही माहिती इतरांना ते पुस्तक वाचायला देऊन पसरवा, मुलांना याच्या गोष्टी सांगा, मुलांना यातली माहिती द्या. असं सगळं करून ही प्रेरणा आपण वाढवली पाहिजे. त्याकरता अत्यंत उपयुक्त हे जे पुस्तक झालं आहे त्याचा पूर्ण उपयोग आपण सर्वांनी करावा अशी विनंती आपल्याला करतो आणि माझे चार शब्द संपवतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.